कवितेचं शीर्षक आहे imroz. ज्या दिवशी imroz गेले त्या दिवशी मी चंद्रपूर जिल्ह्यात बसच्या प्रवासात होते आणि जेव्हा मला कळलं की imroz गेलेत, तर त्यावेळी त्या प्रवासात असतानाच माझ्या मनात ज्या भावना उसळल्या त्या सगळ्या शब्दबद्ध करण्याचा मी या कवितेत प्रयत्न केला आहे. imroz, हे नव्हतं माहीत की तू माझा काही भागच व्यापून आहेस. हे नव्हतं माहीत की तू माझा काही भागच व्यापून आहेस. मनाच्या अगदी आतल्या खोल कप्प्यात लपून आहेस. हे नव्हतं माहीत की तू माझा काही भागच व्यापून आहेस. मनाच्या अगदी आतल्या खोल कप्प्यात लपून आहेस. हो, माझ्या स्वप्नांचा, कवितांचा पुरुष म्हणून मला तू आवडायचा. माझ्या स्वप्नांचा, कवितांचा पुरुष म्हणून मला तू आवडायचास. पुरुष असाही असतो? प्रेम इतकं गहिरं असतं? समर्पण याला म्हणतात? या साऱ्या प्रश्नांचं उत्तर व्हायचंस. तू गेल्याचं कळलं आणि भावविश्वाचा एक मोठा तुकडा खळकन तुटला. तू गेल्याचं कळलं आणि भावविश्वाचा एक मोठा तुकडा खळकन तुटला. श्वासात काही वेळ कसलंसं युद्ध जाणवलं. श्वासात काही वेळ कुठलंसं युद्ध जाणवलं. मी राहत असलेल्या रखरखीत शहरावर काळं कुळं मळभ उमटलं. मी बसलेल्या बसच्या खिडकीचा पडदा अचानक निर्जीवसा ओघळला. मी बसलेल्या बसच्या खिडकीचा पडदा अचानक निर्जीवसा ओघळला. स्क्रीनवर जेव्हा मैत्रिणीचा मेसेज की तुला माहितीच असेल, imroz गेला.
मला कसं माहीत असणार होतं? का माहीत असणार होतं? मी कोण त्याची? या प्रश्नासोबत मनाशी खोल खोल दुःखाचा डोंब का उसळतोय? मला कसं माहीत असणार होतं? का माहीत असणार होतं? मी कोण त्याची? या प्रश्नासोबत मनाशी खोल खोल दुःखाचा डोंब का उसळतोय हे कळत नव्हतं. खरंच मला माहीतच नव्हतं. खरंच मला माहीतच नव्हतं तू माझा काही भागच व्यापून आहेस, मनाच्या अगदी आतल्या खोल कप्प्यात लपून आहेस. खरं तर तू कधीचाच या जगाला विसरलेला. खरं तर तू कधीचाच या जगाला विसरलेला. तुझा कुंचला, तुझे रंग, तुझं प्रेम, इतकंच काय, तुझ्या अमृतालाही विसरलेला. कुणीही विसरणारच ना, कुणीही विसरणारच ना. प्रेमाचं इतकं आत्यंतिक टोक, रंगांचं इतकं गडदपण, कुठल्याही मेंदूने पेलावंच कसं सुन्न करून टाकणारं तुझं समर्पण. अमृता गेली आणि तू तुझ्या अस्तित्वाचा एक एक रंग पुसायला सुरुवात केली असावी. अमृता गेली आणि तू तुझ्या अस्तित्वाचा एक एक रंग पुसायला सुरुवात केली असावी की आणखी खोल मिसळत गेलास तूच निर्माण केलेल्या तुझ्याच एका रंगात. काय की एक अख्खं तप लागलं पण तुला संपूर्ण मिटायला. एक अख्खं तप लागलं पण तुला संपूर्ण मिटायला, म्हणजे केवढा पसारा असेल तो, नाही का? हे समजून घ्यायला मी बंद करून घेतलेत आता माझे डोळे. हे समजून घ्यायला मी बंद करून घेतलेत आता माझे डोळे, जे अखंड वाहत आहेत कधीच न पाहिलेल्या तुझ्यासाठी. मी बंद करून घेतलेत आता माझे डोळे, जे अखंड वाहत आहेत कधीच न पाहिलेल्या तुझ्यासाठी. अमृता गेलीच, तूही गेलास. या जगातलं उरलं सुरलं मैत्र कसं वाचेल आता यासाठी.
माझ्या मैत्रिणीच्या मित्रा, माझ्या मैत्रिणीच्या मित्रा, तुला अलविदा म्हणताना माझ्यातल्याच कशाला तरी अलविदा म्हणते असं वाटतंय. माझ्या मैत्रिणीच्या मित्रा, तुला अलविदा म्हणताना माझ्यातल्याच कशाला तरी अलविदा म्हणते असं वाटतंय. माझ्यातली अमृता, माझ्यातला imroz आणि माझ्यातलंच काही काही सुटतंय. कुणाच्या जाण्याने आपल्या आतलं काही निघून जाणं असं घडतं. कुणाच्या जाण्याने आपल्या आतलं काही निघून जाणं असं घडतं. खरंच मला माहीत नव्हतं, खरंच मला माहीत नव्हतं तू माझा काही भागच व्यापून आहेस. मनाच्या अगदी आतल्या खोल कप्प्यात लपून आहेस. खरंच मला माहीत नव्हतं, खरंच मला माहीत नव्हतं.